या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गेल्या पन्नास वर्षापासून विनामूल्य कार्यरत असलेल्या मनशक्ती प्रयोग केंद्र लोणावळातर्फे सुवर्ण महोत्सव आणि मित्र यश शांतीसाठी न्यू वे या उपक्रमाचं मोफत आयोजन कोल्हापुरात करण्यात आलं आहे. हा दोन दिवसीय उपक्रम मंगळवार दिनांक अकरा नोव्हेंबर आणि बुधवार बारा नोव्हेंबर रोजी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर इथं होणार आहे. या उपक्रमाचं उद्घाटन मंगळवारी सकाळी साडेआठ वाजता होणार असून बुधवारी संध्याकाळी पाच वाजता सन्मान सत्कार समारंभ पार पडणार आहे. सामाजिक कार्य करणाऱ्या श्याम कमल चॅरिटेबल ट्रस्ट आणि उमेद फाउंडेशन या संस्थांना सन्मानचिन्हांनी पन्नास हजार रुपये देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. उपस्थित मान्यवरांच्या मध्ये जिल्हाधिकारी अमोल येडगे, विवेकानंद शिक्षण संस्थेचे अभयकुमार साळुके, ज्येष्ठ पत्रकार विनायक कोळेकर आणि डॉक्टर सुनील कुमार लवटे यांचा समावेश आहे. या उपक्रमात विद्यार्थ्यांसाठी आणि युवकांसाठी अभ्यास, यश व मार्गदर्शन ही सत्र, पालकांसाठी सुजाण पालकत्व व ताण व्यवस्थापन यावरील चर्चासत्र, तसेच मांजरीमधून मेंदूच्या उजव्या डाव्या भागाच्या विकासासाठी विविध प्रयोग आयोजित करण्यात आले आहे. हा उपक्रम पूर्णपणे मोफत असून सर्व वयोगटातील नागरिकांनी सहभागी होण्याचं आवाहन संयोजकाच्या वतीनं करण्यात आलं आहे. या पत्रकार परिषदेत गीतेश कुलकर्णी, शिवाजीराव पाटील आणि विजय जोशी आदी उपस्थित होते. TV NXT मराठीसाठी कोल्हापूर प्रतिनिधी ऐश्वर्या पाटील.